लोकांना हार्ट आहे? आहे? कुठे तुझा रस्ता? हा, आधी काय इथं दाखवलं काय मी? हा, आहे तुला आणलंय सोबत? काय घरी सकाळी आंघोळ करताना सोबतच राहणार. अच्छा, अटॅक काय येतं? मग अटॅक सांगतं का हो? सिडकोपर्यंत आलोय, थोडं काय खाऊन घ्यायचं तर खाऊन घ्या. हॅलो, तुमच्या प्रेयसीशी बोलून घ्यायचं तर बोलून घ्या. हॅलो, कोणाचं देणं घेणं लफडं असेल तर मिटून घ्या. तुमच्या वहीत लिहिलेल्या लोकांच्या उधाऱ्या बायकोला दाखवून घ्या. मी जरा जवळ आलोय असं म्हणता का नाही? कसं येतं? कळतं, गेल्यावरच कळतं. हॅलो, येऊन गेल्यावर कळतं अटॅक आला होता, येताना कळत मग ह्या आयटमला जर दुरुस्त करायचं असेल आणि हे येऊनच द्यायचं नसेल तर रोज सकाळी एक पुडी खा. पुड्या खाता ना तुम्ही? हॅलो, खाता ना? असं असं करायचं, काय लावतं त्याला? लोकांना लावलेला, बरोबर आहे की नाही? किती लोकांना चुना लावला ते त्याला लावता आणि पुन्हा वरणा ठेवायची जागा पण किती सुंदर काढली. मग डॉक्टर इथून जे चिरत अर्ध काढून घेत, मग बोलताना शाळेत शाळेत काय करत होते? बरोबर आहे की नाही? नका खाऊ ते, ही पुडी खावा, या पुढे तुमचं हृदय तरी चांगलं राहील. ओके. आणि ज्याला बायपास प्लास्टिक सांगितलेली आहे, ज्यांना काही ब्लॉकेजेस सांगितलेले आहेत, अशा लोकांची बायपास प्लास्टिक तुम्ही वाचवू शकता. त्याला सकाळी एक आणि संध्याकाळी एक जेवणाच्या आधी अर्धा तास अर्धा ग्लास कोमट पाण्यातून द्यायला विसरू नका. फक्त ज्याचा 100% ब्लॉक झाला, मग आपलं औषध दिल्यावर ते पुढे जाणारच नाही ना, पाईपलाईनच बंद आहे ना आता, अशी रिस्क घ्यायची. ओके, 80-85% ब्लॉक आहे, एक नाही तर दोन दोन चार चार पाच पाच आहे, अशा वेळेला सुद्धा द्या, त्याला प्लास्टिक करायची गरज नाही. ओके, अशा वेळेला पण आता मला सांगा, इथे एक टेबल ठेवून दिलं, मला म्हणले या ना सर इकडं, जागा मोकळीच आहे. अरे बाबा माझा रस्ता बंद आहे, मी जाऊ कसा तिकडं? मग या औषधी किती गुणकारी असेल त्याला पुढे जाताच येत नसेल तर ब्लॉक काढणार कसा? समजतंय? हा, हे समजणं गरजेचं आहे.